कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात मोटरसायकलस्वार जागीच ठार. करवीर तालुक्यातील रजपूतवाडी येथे असलेल्या हॉटेल ग्रीनफील्डनजीक बोलेरो गाडी आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या धडकेत कपिल आकाराम माने, वय तीस, राहणार केर्ली हा जागीच ठार झाला. हा प्रकार शनिवारी एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास घडला. अधिक माहिती अशी की यातील मयत हा कोल्हापूरहून केर्ली गावाकडे जात होता, तर रत्नागिरीहून कोल्हापूरकडे जात असलेली बोलेरो गाडी ही रजपूतवाडी येथे हॉटेल ग्रीनजवळ आली असता त्यांच्यात जोराची धडक झाल्याने मोटरसायकल वरून जात असलेला कपिल फरफडत जात रस्त्यावर खाली पडून त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने घटनास्थळी त्याचा मेंदू रस्त्यावर पडला होता. त्यामुळे कपिलचा जागीच मृत्यू झाला. दोन महिन्यापूर्वीच कपिलचे लग्न झाले होते. तो M I D C five star येथे एका कारखान्यात नोकरी करत होता. आज त्याने कामाची सुट्टी घेतली होती. काही कामानिमित्त कोल्हापूरला गेला होता. ते काम आटोपून परत गावाकडे जात असताना त्याचा अपघात झाला. त्याचे केर्ली गाव जवळच असल्याने त्याच्या भावासह ग्रामस्थ अपघातस्थळी दाखल झाले. या अपघाताची माहिती पोलिसांना मिळाली असता करवीर पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा करून बोलेरो गाडीचा चालक मिलिंद शांताराम सावंत याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक निवास पवार करत आहेत.